अकोला शहरात आज सकाळी 4 ते 5 वाजता दरम्यान बुलेटवरून आलेल्या 20 ते 25 वर्ष वयोगटातील पाच चोरट्यांनी धुमाकूळ घालीत शहरातील विविध भागातील नऊ दुकाने फोडून काही साहित्य व नगदी रुपये लंपास केल्याची घटना समोर आली. एकाच वेळी नऊ दुकाने फोडण्यात आल्यामुळे शहरात व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांच्या रात्रीच्या गस्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. गुरुवारी सकाळी रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या अलंकार मार्केट परिसरातील सहा दुकाने व दगडी पुलाजवळील नागपुरी जीन परिसरातील असलेली दोन दुकाने तसेच वाशिम बायपास पंचशील नगर येथील एक किराणा दुकानावर या चोरट्यांच्या टोळीने धावाबोल करीत येथील नगदी व काही साहित्य लंपास केले. या घटनेत किती रुपयांचा मुद्देमाल लंपास केला या संदर्भात अधिकृत माहिती मिळू शकली नसली तरी चोरट्यांनी या परिसरातील Sharda electrical, Technic electronics, Prashant traders, KK trading, Ishwar enterprises, Shreeji marketing, Jain Udyog, Gayatri Polytrade व वाशिम बायपासवरील संतोष किराणा दुकानाचे या नऊही दुकानाचे शटर तोडून आत प्रवेश करीत येथील मुद्देमाल लंपास केला. सदर घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या नऊ दुकानामध्ये CCTV camera दिसत असलेले चोरटे यांचे वय जवळपास 20 ते 25 वर्ष वयोगटातील आहे. या चोरट्यांनी कदाचित पूर्णपणे रेकी केली असावे असा अंदाज व्यक्त होत आहे. घटनेची माहिती मिळताच रामदासपेठ पोलीस, LCB police व वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. चोरीची एकसारखी ही पद्धत पाहता चोरटे हे अट्टल गुन्हेगार असून पोलिसांना या चोरट्यांनी एक प्रकारे आव्हान दिले आहे. शहरात व जिल्ह्यात वाढत चाललेल्या चोरीच्या घटना पाहता व्यापारी वर्गासह नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.
आपकी दुकान?
जी, अराउंड 4:09 को ये लोग चार लोग एंटर हुए हैं शॉप में और चारों लोगों ने कुछ सीख वगैरह से ऊपर करके चारों ने खोल के अंदर एंटर हुए हैं। पहले तो काउंटर जो है, काउंटर में से पैसे जो भी थे वो लेके गए हैं और यहाँ पे जो महंगी महंगी चीज़ें थी, नेकबैंड, वॉच वगैरह, वो सब चोरी करके लेके गए हैं। और अलंकार मार्केट में ना नौ दुकानों में ये लोग चोरी करके गए हैं और कुछ दुकान तो मेन रोड के सामने है।
पुलिस में आपने कंप्लेंट लिखाई?
पुलिस में कंप्लेंट हो गई है एंड वो लोग एक्शन ले रहे हो वो चीज़ों पे।
कितना कैश था आपकी दुकान में?
अराउंड 2 से 3 हज़ार थे कैश, प्लस अराउंड 20-30 थाउजेंड का माल लेके गए इस एक्सपेक्टेशन।
आमच्या जवळचे किराणा दुकान संतोष प्रोव्हिजन, पंचशील, वाशिम बायपास, संतोष वाकोडे यांच्या दुकानात आज सकाळी 5:30 ते 5:45च्या दरम्यान चोरी झालेली असून त्याच्यामध्ये CCTV फुटेजमध्ये पाच चोरटे दिसत आहेत. त्यांनी दुकानाचे शटर फोडून दुकानाच्या गल्ल्यातून 20 ते 25 हजार अंदाजे रक्कम पळवलेली असून ते CCTVमध्ये पूर्ण दिसत आहे. आम्ही पोलीसमध्ये तक्रार दिलेली आहे. पोलीस आता पुढील चौकशी करत आहे.
ऐसा घर, वैसा आंगन, ऐसी दीवारें, वैसी खिड़कियां. कुछ सपने बस अपने घर में ही पूरे होते हैं.
इसलिए पवन पार्क की 2 BHK 238 luxurious flat की भव्य टाउनशिप में सभी अत्याधुनिक सुविधा, फर्नीचर से परिपूर्ण आपके सपनों का घर आपके बजट में, रेडी पोजीशन के साथ.
लो कॉस्ट प्रोजेक्ट की हाई क्लास फर्नीचर और एमेनिटीज की पहचान, पवन पार्क, वेधशाला के पीछे, न्यू तापड़िया नगर, अकोला. कॉल 8983115132.